नमस्कार. आज आपण आज आपण अ, धामणी येथे आलेलो आहोत आणि धामणी येथे वसंत नांदवळकर तमाशा फड मालकाची मालकीन जी आहे त्यांचं नाव आहे मंगला नांदवळकर. तर त्यांची आज विशेष मुलाखत घेणार आहोत. मॅडम, तुम्ही तमाशाला सुरुवात कधीपासून केली?
मी सात वर्षाची होते तेव्हापासून तमाशात आहे.
हम्म.
माझं शिक्षण काय नाही, फक्त पहिले शिक्षण झालंय.
तमाशात कोणकोणती पात्र केली तुम्ही?
अं, काय दुःखाचे केले, अं, काय हसवायचे केले, सोंगाड काम ते पण केलं.
हा.
म्हणजे ते भुईत काम असते ना,
हा.
अं, तसे बरेचसेच काम केलेले आहेत.
तर तमाशामध्ये तुम्ही ज्यावेळेस काम करता त्यावेळेस अ, लावणी वगैरे गात असाल तर एक लावणी प्रेक्षकांसाठी, लाडाची तारा म्हणा किंवा कुठलं जे येतं ते कचकच कांदा चिरताना,
हो, गाते ना. आता कसं आहे, हा आवडतं गाणं म्हणते.
तुमचं आवडतं गाणं म्हणा.
अ वळखीन वळख तुम्हीच काढली, मुद्द्याच बोलू न थेट, अहो आबा जरा सरकून बसा की नीट, हात चोळीत चाललाय कुठ, वायदा गुलाबी कशाला करता, गोंडा घोळू नका मच्या पुरता, बळबळच नको ते धरता, वल्ल्या रानात जबरीने पेरता, अब्रूची शिकरण जीवाला पोखरण, लाजची चिरटल मोठ, आहो आबा जरा सरकून बसा की नीट, हात चोळीत चाललाय कुठ.
तमाशा कलावंताची आजची परिस्थिती कशी आहे?
आजची परिस्थिती काय बरोबर नाही का, तर तमाशा जरी चालू केला तरी पब्लिक म्हणजे माझं काही एवढं शिक्षण झालेलं नाही.
हम्म. हा, तर तुम्हाला जे आठवत काय हल्यापेष्टा काय तमाशा?
हा हा ते पब्लिक आहे का नाही व्यवस्थित तमाशा बघत नाही, खडे मारत्यात, घाण घाण फुडणं म्हणजे हे करतात ते ना, घाण घाण काय काय तर गावात शिव्या सुद्धा देतात.
हा. अरे बापरे.
हो, पेलेली असतात, त्यांना काय बोलता येत नाही. आम्ही आमचं आम्ही काय एक दिवस फक्त राहत असतो, आम्हाला काय कोणाशी वाद करून जमणार आहे का? आम्हाला बारा गावं हिंडावं लागते या पोटासाठी. आमचा धंदाच असा आहे म्हणल्याच्या नंतर म्हणजे पब्लिक काय आम्हाला व्यवस्थित साथ देत नाही, तमाशा नीट पाहत नाहीत.
अ, हम्म.
त्यांना जर आपण चांगलं दाखवण्याचा प्रयत्न केला तरी त्यांना चांगलं नको. आता पहिल्या तमाशात कशी गण गवळण, कृष्णाची सपाटणी, मावशीचं बोलणं असायचं, काय परत सांधे असायचे.
हम्म. हा. हम्म.
आजकाल ते ऐकतच नाही का, ते त्यांना आवडच नाही. मग आम्ही पण काय करतो, तुम्हाला नुसती गाणी पाहिजे तर नुसती गाणीच म्हणा, मग आम्ही गाणीच करतो.
बरोबर. हा. हा हा.
ह्यांना चांगलं ऐकून ऐकून तरी काय ह्यांना करायचंय का, तर ते ऐकणारे नाहीत. तसं जुनं पब्लिक तसं नव्हतं.
हा. हा.
तीन तीन चार चार तास पहिले तमाशे चालायचे, वगनाट्य चालायचे. माणूस एकदा जर माणूस गणगवणीला बसलं तर शेवट भैरव वस्तूवर पब्लिक अजिबात उठत नव्हतं. म्हणजे पहिली आवड होती तमाशाची, पण सध्या आता तमाशाची आवड राहिली नाही, फक्त त्यांना गाणी पाहिजेत.
हम्म.
त्याच्यामुळं जशी मागणी तसा पुरवठा आम्हाला करावाच लागतोय.
बरोबर.
तमाशामध्ये कोणतं पात्र करता तुम्ही?
आ, मी स्वर्गाव स्वारी, ते आमच्यात स्वर्गाव स्वारी उगवता, त्यात विलनचे काम करते.
हम्म. हम्म.
कराडची कोराड, त्यात सुद्धा लक्ष्मीचं काम करते, वकिलाचं काम करते.
हम्म.
म्हणजे प्रत्येक वगनाट्य बावीस तेवीस वगनाट्य आमचे आहेत, त्यातनं आता दहा बारा चालू आहेत. त्या तर आता सध्या की ह्या कलेकडे कुणाचं लक्ष नाही.
हम्म. हम्म.
म्हणजे पहिली वगनाट्य असायची, त्यात भाषणं असायची. आमचं शिक्षण जरी नव्हतं तरी आम्ही ती भाषणं बसवून घ्यायचो.
हा. हा.
आता आजकाल भाषणं पण कोणी बोलत नाही आणि यांना नुसतीच गाणे लागतात, त्याच्यामुळे आता वगनाट्य सुद्धा कोण ऐकत नाही.
बर.
आम्ही पण लक्ष वगनाट्याकडे देत नाही.
अ, तुम्ही मराठी गाणी पण तमाशात गाता का?
हो म्हणतो ना.
मग एक गाणं दोन मिनिटाचं होऊन जाऊ द्या.
ना सांगताच आजही कळे मला, कसा जीव माझा तुझ्यामध्ये गुंतला. ना भीती कुणाची कशाला, ना भीती कुणाची कशाला, ना सांगताच आजही कळे मला, कसा जीव माझा तुझ्यामध्ये गुंतला.
तमाशा कलावंतांची खूप हाल अपेष्टा होती.
अहो लय हाल असतात.
हम्म.
काय एकतर आम्हाला जागा व्यवस्थित देत नाही ती.
हा.
जिथं गावची हागणदारी ती आमची वतनदारी.
हो.
आम्हाला चांगली कोण जागा देत नाहीत का आता आमच्यातली माणसं पण तशीच असते ती.
हा.
चांगली जर जागा दिली तर तिथं घाण करतात. आता ही बारा गावची बारा जण तमाशात गोळा करावे लागतात मालकाला धंद्यासाठी, पण ही सर्व सारखे नसतात ना.
हा. बरोबर. अ, सरकारकडून काय तुमची मागणी?
त्याच्या तर मागणी म्हणजे काय आहे, काय की आम्हाला पॅकेज म्हणा द्यावं.
हा.
पण आता हे आमची वय झाले ते आता नाही म्हणलं तरी माझं बघा रनिंग पंचावन्न आहे.
हा.
तर आमच्यासारखे आता आमची म्हणजे उतरतं वय झालं ना.
बर.
आता आमचं गुडघं दुखते ते म्हणा की आम्हाला मानधन इथे मिळावं, निदान आमच्या वयाच्या हिशोबाने तरी आम्हाला मानधन सरकारने द्यावं की आम्ही इथून पुढे जगायचं कसं. अंगात ताकद होती तोपर्यंत उड्या मारल्या, तोपर्यंत धंदा केला, पण इथून पुढं आता इथं आवाज व्यवस्थित चालत नाही, परत गुडघं दुखते ते तब्येतीच्यामुळं.
हम्म.
आता सात वर्षाची होती तेव्हापासून मी तमाशा करते ते आतापर्यंत.
टोल मा टोल अ, तुम्हाला माफ होतो का नाही सरकारचा?
हो काय काय गावात होतो, काय काय नाही होत, काय काय अडगी असते तिथं टोल माफ होत नाही.
नाही होत ना? हा हा. तमाशाचं स्वरूप बदलले सध्या, ऑर्केस्ट्रा टाईप तमाशा चालू झाला असं वाटतं का तुम्हाला?
वाटतं ना.
कस काय काय झालं असं ते?
म्हणजे ऑर्केस्ट्रा सारखं का वाटतं का तर आता गाणीच नुसती म्हणतात ना, म्हणजे ऑर्केस्ट्रात नुसती गाणीच असतात, तमाशात तर नुसती गाणी नव्हती.
हा. हा.
इथून माग गणगवळण असायची, वगनाट्य असायचं काय, म्हणून त्याला तमाशा म्हणत होती.
हा.
ऑर्केस्ट्रात काय गा नुसती गाणीच असतात. मग आता आम्हाला नुसती गाणीच म्हणा म्हणतात, म्हणजे ऑर्केस्ट्रा झाला ना आमचा पण. आमचा आमची खरी कला बुडायला लागली, या लोक पावत चालली.
खरी कालामध्ये जे गणगवळण असायची, कृष्णलीला असायची, वगनाट असायचं.
हा वगनाट्य असायचं. हे आमची जी खरी कला होती तमाशा म्हणजे काय, ही खरी कला आता लोक पावत चालली का आता आवडच राहिली नाही.
हम्म.
तमाशाची व्याख्या सगळी बदलली का?
आता व्याख्या बदललीच म्हणायचं की.
तुमचे अं, मुलं पण तमाशात आलेत, योगायोगाने आलेत का परिस्थितीमुळे आले?
हो हा ना, कसं आहे की आता आम्हीच तमाशा करतोय म्हणल्याच्या नंतर ते शाळेत जरी आता माझी मुलगी जरी शाळेत होती तर आता आम्ही तमाशा करतोय, सुट्टीच्या टायमाला तिला संघ आणली शाळेतनं की तिला वाटायचं की आई आपलं प्रत्येक गाव हिंडते या, हिंडाय मिळतंय, खाया मिळतंय, फिराय मिळतंय.
हम्म. बरोबर.
शेवटी आमच्या रक्तातच तमाशा आहे. मग आमची पोरं काय करणार, तेच करणार ना. किती जरी हो
आणि शाळा तर शिकायची कधी ना, कारण हे हात सगळा तुमचं विचवाचं बिराट संघ सगळं.
संगत संगत सगळी आमची संगत असते ती.
आताची अं, पिढी तुमची ह्यानंतरची शाळेकच वळाली का?
हो, अजून तर काय वळले नाही का, तर मला मुलगी आहे, मुलगा आहे, मग ते आता सध्या तमाशातच आहे ते.
हा हा हा. मुलगा काय करतो तुमचा तमाशात?
आता तो कृष्णाचं काम करतो, गाणी म्हणतो.
हा.
जितेंद्र नांदवळकर हा माझा मुलगा आहे.
हे सगळं तुम्ही ताप एवढा मोठं कुटुंब सांभाळता, कुठेतरी जीवाची हालापेष्टा होत असेल, कोणी कामगार सोडून जात असेल.
अहो लय होती. हा हा तमाशा म्हणजे म्हणावं इतका सुखाचा नाही.
हा
कामगार नसला की तिथं उभं राहावं लागतंय. आता नाही म्हणलं तरी बारा तेरा माणसं आमच्या घरातली आहेत, म्हणून आम्हाला काय एवढं वाटत नाही.
हा
माझे दीर, माझा मुलगा, माझा नंदवा, नंदचा मुलगा म्हणजे माझा, म्हणजे आम्ही दहा बारा जण आम्ही आम्ही घरातली.
हा हा हा.
मग जरी कुणी जरी नसलं, ड्रायव्हर जरी नसला तरी आमचं नडत नाही, डुलकीवाला नसला तरी आमचं नडत नाही, पेटी मास्तर नसला तरी आमचं नडत नाही. का तर आमची घरातली सर्व पोरं येते, त्याच्यामुळे आम्हाला काही वाटत नाही.
बर. म्हणजे सगळं काय तुम्ही हँडल केलेलं आहे आता तरी सत्तर ऐंशी लोकांचा ताप असत.
हो, सगळं सगळं सर्व मुलंच बघतात आमची. हो आहे ना, ऐंशी पंच्याऐंशी माणसं आहेत सगळी मिळून.
हा. शेवटी काय सांगू शकता प्रेक्षकांना तुम्ही?
प्रेक्षकांना एवढं सांगाय सांगायचंय की खरी जी कला आहे ही तुम्ही आम्हाला सांगा की बाबा वगनाट्य करा की सपाटणी करा, कृष्ण कृष्ण लीला म्हणा. हे तुम्ही जर आम्हाला म्हणला की तुम्ही खरा तमाशा दाखवा तर आम्ही कधीही दाखवू ना. पण तुम्ही जिथं म्हणताय नुसती गाणीच म्हणल्याच्या नंतर आमचाही नाही इलाज आहे. तेव्हा खरी कला काय आहे, खरा तमाशा काय आहे, हा म्हणजे तुम्ही आम्हाला विच सांगा की बाबा तमाशा म्हणजे काय, ते तुम्ही तमासगीरांनी तुम्ही खरी कला करून दाखवा, असं पब्लिकनं आम्हाला म्हणलं पाहिजे. आता पहिले संवाद असायचे, झगडे असायचे, ते आमच्यात चालत्यात, पण आता कुणी ऐकतच नाही. म्हणजे त्यात घेण्याजोगं होतं, पण आता पब्लिकला जिथं आवडत नाही तिथं आम्ही आमचाही इलाज नाही ना.
शेवटी जाता जाता पोटासाठी नाचते मी.
पोटासाठी नाचते मी परवा कुणाची, लाज धरा पाहुण जरा जनाची मनाची, जनाची मनाची. पोटासाठी नाचते मी परवा कुणाची, अंगावरी घेतला मी अंकुराचा साज, अंकुराचा साज. सुखासंगी दुःखाची घेतली मी ओज, आठवण जपली मी आठवण जपली मी तरुणपणाची, तरुणपणाची. पोटासाठी नाचते मी परवा कोणाची. पोटासाठी आम्ही हा धंदा करतोय.
नक्कीच, खरंच आज जो तो पोटासाठी नाचतो, मग पुढे त्याचं शिक्षणाचे पण प्रश्न निर्माण होतात. अनेक अशा प्रश्नांना, समस्यांना तोंड द्यायला लागतं. त्याच त्याचप्रमाणे वसंत ना नांदवळकर तमाशा फड मालकीन, तमाशा फड मालकाची पत्नी मंगला नांदवळकर हे आजही आपली सर्व फॅमिली घेऊन, कुटुंब घेऊन, उत्सवाचं बिराट पाठीशी घेऊन फिरतात आणि लोकांचं मनोरंजन करतात. सरकारने खरंच लक्ष दिलं पाहिजे ना, अशी त्यांची मनापासून कळवळ आहे आणि प्रेक्षकांनी पण तमाशाला प्रोत्साहन दिलं पाहिजे.
मनापासून इच्छा आहे.
त्यांचं एक सांगणं आहे की तमाशा जर तुम्ही पाहताना तुम्ही ओरिजिनल तमाशाची मागणी करा, ऑर्केस्ट्रा झुकू नका. अशी हा
आम्ही पुरवठा करू, तुम्ही मागणी करा, आम्ही पुरवठा करतो त्याचा.
नक्कीच. तर धन्यवाद मॅडम, तुम्ही मला.